उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी निवडणूक प्रचारामध्ये बटेंगे तो कटेंगे ही दिलेली घोषणा सध्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये चांगलीच गाजतीये. मात्र या घोषणेला भाजप नेत्या पंकजा मुंडेंपाठोपाठ अशोक चव्हाणांनी विरोध केला. बटेंगे तो कटेंगेचा नारा भाजप नेत्यांनी दिला नाही, हा थर्ड पार्टीमार्फत आलेला नरेटिव्ह आहे असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. हे विधान चुकीचं आहे, पक्षानं असं कोणतंही विधान केलेलं नाही, ज्यांनी कोणी हे वक्तव्य केलं त्यांचं मी समर्थन करणार नाही असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. माझा अजेंडा हा विकासाचा आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणं हे माझं धोरण आहे असंही अशोक चव्हाण म्हणाले.
कुठल्याही भाजपच्या प्रवक्त्याने किंवा नेत्याने स्टेटमेंट केलेलं नाही. हा थर्ड पार्टीने फ्लोट केलेला हा एक विषय आहे आणि मी ऑन रेकॉर्ड आहे की अशा पद्धतीचं विधान चुकीचं आहे. पक्षाने असं याला कुठलाही समर्थन दिलेलं नाहीये आणि ज्यांनी कोणी दिलंय त्याचं आम्ही समर्थन बिलकुल करणार नाही, हे माझं व्यक्तिगत मत आहे. मी लोक म्हणले की तुम्ही या पक्षात आला, तुमची आयडिओलॉजी, म्हटलं मी हिंदू आहे पण सेक्युलर हिंदू आहे. मी भूमिका घेतलीच आहे. मी म्हटलं मी सेक्युलर आहे, देशामधल्या 18 पगड जातींना सोबत घेऊन आत्तापर्यंत चाललोय आणि पुढे मी चालणार आहे. माझा अजेंडा डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. त्यामुळे माझं मत मी स्पष्ट केलेलं आहे आणि लोकांना माहिती आहे की मी माझं फोकस जो आहे तो सर्वांना घेऊन बरोबर जाण्याची माझी भूमिका आहे. सामाजिक किंवा जातीय कुठलाही रंग कुठल्याही निवडणुकीला येऊ नये अशा पद्धतीनेच काम केलं पाहिजे. आम्ही संविधानाने काम करणारा माझा नेचर आहे आणि केलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.